त्यांच्या आईच्या आईनी प्रॉपर्टी दिली होती, त्यांच्या मामाची प्रॉपर्टी.
मामाची प्रॉपर्टी.
म्हणजे मामा नव्हते त्यांना. म्हणजे थोडक्यात काय, तर आजीचा वंश नव्हता, मग बुडिताची प्रॉपर्टी यांना आली. आपल्याकडे मराठी धर्माप्रमाणे कोणाची नसलेली प्रॉपर्टी, याला शापित शब्द आहे. शापित.
ते नको घ्यायला.
नकोच, नाहीच घेतली.
इन जनरली नको घ्यायला.
नको घ्यायला.
त्याच्या मागे पण एक तळतळाट असतो का?
हो, 100% असतो ना. तळतळाट म्हणजे तुमचं कोणी राहिलंच नाही, त्याचं तुम्ही खाताय. तुम्हाला युनिव्हर्स कसं खाऊ देणार आहे?
बरोबर आहे.
जर तुम्हाला आता समजा ती प्रत्यक्षात ती माणसं नाहीयेत तिथे हे करायला, त्यांचे मामा, मावशी, मामा कोणीच जे काही XYZ त्यांची भावकी असेल नाहीये, पण युनिव्हर्स कसं तुम्हाला साथ देईल? हा निसर्ग कोणाला सोडत नाही सर.
नाही नाही.
माणसांना ते दिसत नाही, अंधत्वात आहे, पण हा निसर्गाचा नियमच आहे, अति तिथे माती.
अति तिथे माती.
त्यामुळं शापित
जेवढं तुमचं हक्काचं आहे, कष्टाचं आहे, तेवढं घ्या. जास्त करायला जाऊ नका, नाही काहीच उरणार नाही.
काहीच नाही होणार. मग तेच ना, लोकांना लुबाडू नका. लोकांना आता काय होतं माहितीये का, काही लोकांना जेव्हा ते आपल्याकडे फार लोक अरेरावीची भाषा वगैरे करून ते हे करतात, त्यांच्या 10 पिढ्या बरबाद होणार आहे सर.
होणारच.
100%. तुम्ही जर लोकांची प्रॉपर्टी, पैसा लुबाडला, तुमचा पोरगा तुम्हाला विचारणार नाही, तुम्हाला तो सोडावं लागणार आहे सगळं. सोडा म्हणजे तुम्हाला न विचारता तो पैसा पाण्यासारखा वाहत जाणार आहे. न विचारता तो पैसा पाण्यासारखा वाहत जाणार आहे. युनिव्हर्स आहे, तुम्हाला माणूस एक वेळेस माफ करेल, पण हे निसर्ग कुणालाच माफ करत नाही.
चांगलं वागा प्रत्येकाशी.
प्रत्येकाशी चांगलं वागा, चांगलं बोला, जे काय आहे कुळा.
संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan सर्च करा.